हॅलो, हाय, नमस्कार, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे Mazya Goshtinमध्ये. तर हा व्हिडिओ बनवलेला आहे 16 नोव्हेंबरला, म्हणजे माझ्या बड्डेच्या एक दिवस आधी. बड्डेच्या दिवशी आम्ही कुठेही गेलेलो नव्हतो, निवांत होतो. पण एक दिवस आधी म्हणजे 16 नोव्हेंबरला आम्ही गेलेलो होतो एका ठिकाणी फिरायला, त्याचाच हा व्हिडिओ आहे. त्याच्या आधीही मी एकदा तिथे गेलेले होते, पण तेवढा वेळ मिळालेला नव्हता की सगळं काही एक्सप्लोअर करू शकेन. सो यावेळेला आम्ही ठरवून असं तिथे गेलेलो होतो. एका ठिकाणी थांबून आम्ही हा रस पिला आणि त्याच्यानंतर जायला निघालो. तर तुम्ही विचार करत असाल ते ठिकाण कोणतं ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, तर ते ठिकाण होतं Bhilar. Bhilar हे पुस्तकांचं गाव आहे. आता हे पुस्तकांचं गाव म्हणजे काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजूनच जाईल. तर भिलारला जाण्यासाठी आम्ही वाई पाचगणी या रोडनं गेलेलो होतो. भिलारला जात असताना मध्येच पाचगणीसुद्धा लागते, त्यामुळे इथले काही स्पॉटसुद्धा तुम्ही पाहू शकता. येताना आम्हीसुद्धा काही स्पॉट पाहिले. तर या गावाविषयी मला कसे समजले हे मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेला मी जॉब करत होते त्यावेळेला तिथली जी मुलांची ट्रिप आहे ती इथे प्लॅन झालेली होती, या रूटवर प्लॅन होती. यामधलेच एक ठिकाण म्हणजे Bhilar होते, जिथे सगळ्यांनी आम्ही भेट दिलेली होती. पण तिथे जास्त वेळ आम्हाला थांबता आलेले नव्हते, कारण दुसऱ्या ठिकाणांनाही भेट द्यायची होती. पण त्याचवेळी मी ठरवलेलं होतं की या ठिकाणाला मी पुन्हा एकदा भेट देणार आहे, निवांत अशी भेट देणार आहे आणि हे सगळं गाव फिरून बघणार आहे. त्यावेळेला आम्हाला सगळं गाव फिरून बघता नव्हतं आलं, कारण ज्यावेळी मुलांची ट्रिप घेऊन जातो त्यावेळेला एका ठिकाणी जास्त वेळ थांबता येत नाही, कारण पुढचीही ठिकाणं पाहायची असतात. त्यामुळे मी तेव्हाच ठरवलेलं की पुन्हा एकदा इथं यायचं आहे, निवांत वेळ घालवायचा आहे आणि असंच प्लॅन करून आम्ही गेलेलो होतो. बघता बघता आम्ही पाचगणी क्रॉस करून भिलारकडे निघालो. मनात खूप सारे प्रश्न होते आणि सोबत उत्सुकताही होती. थोड्याच वेळात आम्ही आता भिलारमध्ये पोहोचणार होतो. काही वेळातच आम्ही भिलारमध्ये पोहोचलो आणि तेथीलच एका घरामध्ये गेलो, जिथे ही पुस्तकेसुद्धा होती. इथे घरामध्ये, मंदिरांमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे शाळांमध्ये सुद्धा तुम्हाला पुस्तके पाहायला मिळतील. चला तर मग तुम्ही सुद्धा समजून घ्या हे पुस्तकांचं गाव आहे नक्की कसं.
इथे यांनी मॅपचा फोटो काढला आणि त्यानंतर मी ताईंना थोडीशी या पुस्तकांच्या गावाविषयी माहिती द्यायला सांगितली.
नमस्कार. शिक्षण मंत्री तावडे साहेबांची ही संकल्पना आहे आणि राज्य मराठी विकास संस्था मराठी भाषा विभागाचं कृषी कांचन पहिल्या मजल्यावरती प्रकल्प कार्यालय आहे. एकूण ही 35 घरं आहेत. 35 घरामध्ये प्रत्येक घरातल्या व्यक्तींची नावं आहेत, फोन नंबर आहे. प्रकल्प कसा उभा राहिला त्याची ठळक वैशिष्ट्ये आहे. आज 35 घरामध्ये 35,000 पुस्तकांचा साठा आहे. त्याच्यामध्ये मुंबईचा हा ॲड्रेस आहे आणि हे Bhilar गाव आहे, Bhilar गावचा हा ॲड्रेस आहे. काही शंका असेल तर ऑफिसमध्ये आपण सगळं निरसन आपलं केलं जाईल. शासनाने आम्हाला पुस्तकं, हे रॅक दिले, राहती घरं मागितली, ते आम्ही एक गाव एक कुटुंबाप्रमाणे काम करून सगळ्यांनी घरं ती 35 लोक घेतले. अजूनही ते इच्छुक आहेत आणि पहिली 25 होती, नंतर 30 झाली, आज 35, पुढेही वाढते. प्रत्येक आज गाव आमचं एक कुटुंबाप्रमाणे आम्ही काम करतो आहे. आणि ही 2 मिनटं मी माझी आपल्या मराठी भाषेसाठी देते. या माध्यमातून आपली मराठी भाषा खूप कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे. आणि आज 4 मे 2017ला हा प्रोजेक्ट सुरू 8व्या वर्ष सुरू आहे. 8व्या वर्षामध्ये मुलांनी जी इंग्लिश मिडियमच्या मुलांनी गेले की आमची पुस्तकं ठेवा, त्याच्यामुळे 5 घरं सिलेक्ट केली आहे त्यांनी. कथा आणि कादंबरीला त्यांची पुस्तके आहेत. मग एक घर असं एक कपाट इंग्लिशचं आहे आणि 3 शाळा निवडल्या, शाळेमध्ये एक इंग्लिश पुस्तकं ठेवण्यात आलेली आहे. मंदिरात त्यांनी काय केलं तर संत साहित्य ठेवलेले आहे आणि शाळेमध्ये मुलांसाठी बाल साहित्य ठेवलेलं आहे.
म्हणजे मंदिरात पण आहे.
मंदिरात पण आहे. मंदिरामध्ये संत साहित्य 2 कपाट आहेत संत साहित्याचे.
मंदिर कुठे आहे?
पुढे आमचं ग्रामस्थ मंदिर आहे. पहिले प्रत्येक ठिकाणी बाण दाखवलं जाईल, बोर्ड आहे, जसे ते विनोदी साहित्य सारखे असे प्रत्येकाचे बोर्ड आहे, प्रत्येकाच्या पाट्यात घर, ज्यांची घरातल्या व्यक्तींच्या मेन व्यक्तींच्या पाट्या आहेत सगळं म्हणजे. आणि मध्ये रोड आहे, आजूबाजूला त्या लोकांनी साहित्य निवडल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येणार. प्रत्येक ठिकाणी तुम्ही आनंदाने जाऊ शकता. सकाळी 7ला आम्ही दरवाजा ओपन करतो, संध्याकाळी 6ला बंद करतो. पण प्रत्येक घरात तुम्ही जेव्हा जाल आणि ज्या भिंतीवर तुम्हाला चित्र दिसेल तिथे तुमचं आनंदाने स्वागत केलं जाईल. आणि आम्ही ह्या मराठीचा प्रसार या माध्यमातून असल्यामुळे एक गाव एक कुटुंबाप्रमाणे काम करतो.
मग इथे फक्त शाळेतली येतात का असे बाकीचे पण सगळे व्हिजिट करतात?
आज 8व्या वर्षामध्ये लेखक, साहित्यिक, कलाकार इथे राहण्याची पण सोय असल्यामुळे जिथे हिरवी घरं आहेत त्या हिरव्या घरांचं हिरव्या अक्षरामध्ये नाव आहे, तिथे राहण्याची पण सोय आहे. लेखक साहित्यिकांचा पण प्रतिसाद जास्त आहे. आणि काल डेप्युटी कलेक्टर, आता ऑन ड्युटी कलेक्टर, तो प्रत्येक कंटिन्यू इथे येत असतात. या परमेश्वराच्या कृपेने खूप घराला पाय लागले. स्वतः दिलीप प्रभावळकर.
आम्ही पण.
या ठिकाणी सगळं विनोदी साहित्य होतं, म्हणजे या घरामध्ये जी पुस्तकं होती ती सगळी काही विनोदी साहित्याची होती. बराच वेळ आम्ही इथे थांबलो आणि इथे या पुस्तकांचा आनंद घेतला. खरं तर प्रत्येक बाबतीतच आम्ही दोघं दोन टोका आहोत. यांना पुस्तकांची आवड नाही आहे आणि मला पुस्तकांची फार आवड आहे. पण यांना आज मी पहिल्यांदा इथे वाचताना ऐकलं. हा वाचून दाखवा.
स्त्रिया पुरुषांइतक्या कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत, कारण त्यांना सल्ला द्यायला बायका कुठे असतात.
<laughs> कोणतं पुस्तक आहे?
हसा की मनोहर सप्रे.
कोणी लिहिलंय? माझ्याकडे वाक्रटीका हे मंगेश पाडगावकरांचं पुस्तक आहे. त्याच्यात त्यांनी लिहिलंय तात्पर्य म्हणून, वेडा माणूस घर बांधतो, शहाणा माणूस त्यात राहतो, वेडा माणूस कविता लिहितो, शहाणा माणूस वाचत राहतो.
म्हणजे तू वेडी.
मी वेडी.
ब्रह्मचारी म्हणजे प्रेमात यशस्वी ठरलेला माणूस.
त्यानंतर जाण्याच्या वेळी मी इथे माझा अभिप्राय लिहून दिला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या विभागाकडे जायला वळलो, जो होता नाट्य व चित्रपट. ही पुस्तके ज्या घरात होती त्या ठिकाणी आम्ही जायला निघालो, पण तिथे गेल्यानंतर आम्ही पाहिले की तिथे कुलूप होते, त्या घरातील लोक काही तिथे नव्हती. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा दुसऱ्या ठिकाणी गेलो. हे इथं मॅपवर घरं बघत होते की आता नेक्स्ट कोणत्या घरामध्ये जायचं आहे. तेवढ्यात इथे मला कोणीतरी भेटलं. तर तुम्ही बघा मला कोण भेटलेलं आहे. इथे माणसं भेटली नाहीत, पण हे छोटंसं मांजर मला इथं भेटलेलं होतं, जे खूप छान दिसत होतं. या ठिकाणी 2-3 विभाग हे एकत्रच होते, जवळजवळ अशी घरं होती. एका ठिकाणी मंदिर होतं जिथं संत साहित्य होतं आणि त्याच्याच मागच्या बाजूला कविता होत्या. तर कवितांकडे जाण्याचं सगळ्यात जास्त मला आकर्षण होतं, तिथे मला जायचं होतं. पण तिथे गेल्यानंतर ते बंद असल्याचं आम्हाला दिसलं. बऱ्याच गोष्टी आम्ही पाहू शकलेलो नाही, पण बऱ्याच गोष्टी पाहिल्यासुद्धा ज्या छान वाटल्या.
अजून खूप काही बघायचं बाकी आहे. आत्ताशी आपण 2-3 ठिकाणं पाहिलेली आहेत. एका ठिकाणीच व्यवस्थित पाहता आलेलं आहे. ह्या 2 ठिकाणी बंद होतं. एक ठिकाणी घर होतं जे बंद होतं आणि इथे जे मंदिरात आहे मंदिरसुद्धा बंद आहे. याच्या मागेही काही रिझन होती जे आम्हाला त्यांनी सांगितलेली होती. ते जवळच कुठंतरी खरं तर कवितांचा संग्रह आहे, तिथं मला जायचं आहे, कारण कविता हा माझा सगळ्यात जवळचा विषय आहे. गेले काही दिवस मी अजिबातच काही लिहित नव्हते आणि वाचतही नव्हते, पण आजच्या दिवसापासून हे सुरू करायचं असं डोक्यात होतं आणि त्याच्यामुळेच आम्ही हे ठिकाण निवडलं की इथं यायचं आहे आपल्याला. चला तर मग आता आपण नेक्स्ट स्पॉटला जाऊया. तर आम्ही पोचलो कवितांच्या विभागाजवळ, पण हा सुद्धा आम्ही पाहू शकलो नाही कारण इथं कोणीसुद्धा नव्हतं. पण तरीही मी तुम्हाला हे दाखवत आहे, कारण तुम्ही जर केव्हा गेला तर तुम्ही हे पाहू शकाल. मी नाही पाहू शकले तरी तुम्ही याचा आनंद घेऊ शकाल, म्हणून हे मी तुम्हाला दाखवत आहे. कवितेच्या विभागापासून खाली जाताना इथेच तुम्हाला एक हॉटेल दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला निसर्ग व पर्यटन हा विभाग पाहायला मिळेल.
हा विभाग बघून झाल्यानंतर आम्ही वळलो स्त्रीकथेकडे. तर स्त्रीकथेचा जो विभाग होता तो एका घरात होता. हे घर जे तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी होता. इथे शोधायला थोडासा वेळ गेला, पण शेवटी आम्हाला हा विभाग सापडलाच. स्त्रीकथा झाल्यानंतर आम्ही वळलो कथांकडे. हा सुंदरसा जो बंगला दिसत आहे या ठिकाणीच या कथांचा विभाग आहे. आम्ही वर गेलो आणि पाहिलं तर इथे माझे आवडते सुहास शिरवळकर यांची सुद्धा बरीच अशी पुस्तके होती. तर या ठिकाणी मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या वेगवेगळ्या विभागात जाऊन तुम्ही पुस्तके वाचू शकता, पण तुम्ही पुस्तके विकत घेऊ शकत नाही. तर तुम्ही म्हणाल एका दिवसात इथं कसं काय वाचून होऊ शकतं, तर तुम्ही इथे राहूसुद्धा शकता. इथे वेगवेगळे हॉटेल आहे, इथे राहण्याची सोय आहे. दिवसभर तुम्ही पुस्तकं वाचून पुन्हा हॉटेलमध्ये जाऊन राहून आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा पुस्तकं वाचू शकता. कथा विभागातून बाहेर पडलो आणि पोहोचलो लोकसाहित्याकडे, जे आम्हाला लवकर सापडत नव्हतं, पण काही वेळात आम्हाला ते सापडलं, जे थोडंसं आतल्या बाजूस होतं. येताना इथे आम्ही थोडीशी मातीची भांडी पाहिली, एखाद दुसरं आवडलं ते घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊन एका ठिकाणी छानपैकी जेवलो. आहे ना सुंदर हे पुस्तकांचं गाव. अशा प्रकारे हा दिवस विविध अनुभवांनी भरलेला होता. खूप सारी पुस्तकं पाहिली, काही तर थोडीफार वाचली सुद्धा. तुम्ही सुद्धा या पुस्तकांच्या गावाला नक्की भेट द्या आणि इथली विविध पुस्तके नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.